तुमचं नाव आणि पत्ता सांगा सौ संगीता सदाराम चोपडे आरसले बर तुम्हाला काय त्रास होता म्हणजे पहिले उलट्या झाल्या हां नंतर म्हणजे बॉडी लागल्या असं बर मग या आजारावर तुम्ही कुठल्या कुठल्या डॉक्टरांना भेटलेत सर्वप्रथम बुलढाण्यातील नामवंत डॉक्टर म्हणजे डॉक्टर मैत्रे साहेब डॉक्टर नगावडे डॉक्टर सोळंकी सर नंतर माऊली म्हणजे वाले त्याच्यानंतर औरंगाबाद येथील फेमस डॉक्टर डॉक्टर माजीद सर नंतर फानसी सर सगळे तज्ज्ञ डॉक्टर दाखवून सर्व तज्ञ डॉक्टरना दाखवलं असं त्याच्यानंतर पुण्यामधील दिनानाथ मंगेशकर मधील राहुल कुलकर्णी न्युरोजिस्ट गोल्ड मेडलिस्ट आहे त्यांना सुद्धा दाखवलं समजा अच्छा साधारणतः या बिमारीसाठी आम्हाला जवळपास तीन साडेतीन लाख रुपयाच्या वर खर्च आलेला आहे किती मध्ये एक वर्षाच्या आतमध्ये एक वर्षात तुम्ही सगळे डॉक्टर केले पूर्ण डॉक्टर केले डॉक्टरांकडण्याचं निदान काय झालं तर त्यांनी फक्त एवढंच लिहिलं की आर्थोस्टॅटिक ट्रेमर समजा हा अर्थोस्टॅटिक ट्रेमर एवढंच फक्त ते नाव दिलं त्यांनी आज निदान झालेलं नाही बरं मग ही एवढी औषधी घेऊन तुम्हाला काही फरक जाणवला त्या आजारावर नाही काहीच नाही उलट साइड इफेक्ट समजा जाणवत होते की बा डोक्याचे केस वगैरे जाणे हा किंवा अजून इफेक्ट चालू झाले होते चालू झाले होते बर कारण पूर्ण अडीच अडीच तीन तीन हजारच्या पॉवरच्या गोळ्या होत्या समजा त्या साधारण सकाळी आणि संध्याकाळी असं मग आपली धन्वंतरीची औषधी तुम्हाला कोणी सांगितली नरेंद्र चौधरी अच्छा यांच्या माध्यमात तुम्हाला माहिती मिळाली बरं मग ती औषध तुम्ही चालू केली चालू केली समजा बरं किती दिवस झाले आता आता साधारण सात महिने होत आहेत असं बरं मग तुम्हाला, था था ले ले। तुम्हाला था। था आता आपल्या औषधीचा काय गुण आला सर आता तो बॉडी पूर्ण हलणं जवळपास म्हणजे बंद झाली असं आणि घर काही तुम्हाला काय फरक जाणवतो आता अगोदरच्या स्थितीमध्ये आणि आपली औषध चालू केलं चालायचं म्हटलं तर भिंतीला धरून चालव लागत होत अच्छा आता म्हणजे चालू स्वयंपाक समजा घरातली सगळे काम व्यवस्थित होतात असं हळू होतात होतात पण व्यवस्थित अच्छा म्हणजे तुम्ही आता कामं करायला लागलात घरच्या अगोदर मात्र कोणाला पाणी दे नाही असं हातपाय पूर्ण खलखल हलायचे असं असं ठीक आहे म्हणजे जवळ धन्वंतरीच्या आता या औषधीबद्दल तुम्हाला समाधान आहे की चांगली औषधी मिळाली आणि आता इथून पुढे पंचायत चालू ठेवणार आहे समजा